विरुद्ध दिशेनं होणारी वाहतूक रोखण्यासाठी ठाणे महापालिकेनं ठाण्यातील रस्त्यांवर टायर किलर बसवण्याचा निर्णय घेतलाय. अपघात आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी प्रायोगिक तत्वावर हे टायर किलर बसवण्यात येणार असल्याची माहिती ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली. हे टायर किलर बसवण्यापूर्वी त्याची सविस्तर माहिती त्या त्या भागात दिली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय. विरुद्ध दिशेनं वाहनं चालवल्यानं अपघात, वाहतूक कोंडी होते. त्यामुळे प्रायोगिक तत्वावर टायर किलर बसवण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. अशी ठिकाणं वाहतूक पोलीस निश्चित करणार आहेत. त्यानंतर तिथे पालिकेतर्फे टायर किलर बसवण्यात येतील. हे टायर किलर बसवण्यापूर्वी त्याची सविस्तर माहिती त्या भागात दिली जाईल. टायर किलर बसवल्याबाबतचे माहिती फलक शंभर ते दोनशे मीटर अंतरावर लावण्यात येतील. या भागात रात्रीच्या वेळेस पुरेसा प्रकाशझोत असल्याची खात्री केली जाईल. तसंच सीसीटीव्ही कॅमेरा क्षेत्रात तो भाग येत असल्याचं निश्चित केल्यानंतर हे उपकरण बसवलं जाईल. या उपाययोजनेमुळे विरुद्ध दिशेनं येणाऱ्या वाहनांना अटकाव होईल, असं पालिका आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. मागील दोन आठवड्यात घोडबंदर रोडवरील वाहतूक कोंडीवर नियंत्रण मिळवण्यात बऱ्यापैकी यश मिळालंय. गायमुख घाट, भाईंदरपाडा ते गायमुख या पट्ट्यांमध्ये अजूनही वाहतुकीसंदर्भात काही उपाययोजना करण्याची गरज शिरसाट यांनी व्यक्त केली आहे. दीडशे ते दोनशे टन वजनाची वाहनं गायमुख घाटातून जातात. त्यामुळे पावसाळ्यात डांबरी रस्ता सतत खराब होतो. तिथे काँक्रिटीकरणाची आवश्यकता असल्याची माहिती सार्वजनिक बांधकाम खात्याचे अधीक्षक अभियंता तांबे यांनी दिली. हा मार्ग आता मीरा भाईंदर पालिकेकडे हस्तांतरित करण्यात आलाय, असंही ते म्हणाले. त्याचबरोबर कापूरबावडी माजिवडा उड्डाणपुलावरील मुंबईच्या दिशेनं असलेल्या वळण रस्ता, विवियाना मॉलपर्यंतच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण लवकरच केलं जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं. मेट्रो मार्गिकेलगत सुरू असलेल्या दोन उड्डाणपुलांच्या कामामुळे तेथील मार्गिका अरुंद झाल्यात. त्यामुळे सेवा रस्ते दुरुस्त करावेत, अशी मागणी मेट्रोच्या अधिकाऱ्यांनी केली. त्यावर सेवा रस्त्यावरून अवजड वाहतूक करताना अधिक खबरदारी घेण्याची आवश्यकता नगर अभियंता प्रकेश प्रशांत सोनाग्रा यांनी व्यक्त केली. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी आधी सेवा रस्त्याचं सक्षमीकरण करावं, असे निर्देश पालिका आयुक्तांनी दिलेत.